नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुडूस येथे किराणा दुकान व मोबाईल शॉप फोडून चोरी, चोर सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद. वाडा तालुक्यातील कुडूस शहरामध्ये भारत पेट्रोल पंपजवळ महालक्ष्मी कॉम्प्लेक्समध्ये मोबाईल शॉप आणि किराणा दुकानामध्ये काल सव्वीस जून रोजी पहाटे चार वाजता चोरी झाल्याची घटना घडली आहे. या शॉपचे मालक बाग सिंग ठाकूर असून मोबाईल शॉपमध्ये मोबाईल बनवण्याचे पार्ट्स, स्मार्ट वॉच, रोख रक्कम पंधरा हजार रुपये चोरीला गेले आहेत. झालेल्या घटनेची तक्रार पोलिसांकडे केली असून चोरी केलेली घटना सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.